वंचित बहुजन आघाडीची स्थापना प्रकाश आंबेडकरांनी 2019 साली केली. 2019 ते 2024 या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी ही इतकी मोठी पार्टी पक्ष या ठिकाणी झाला आहे की हा पक्ष संपूर्ण विरोधकासह सत्ताधारींनासुद्धा या ठिकाणी हवा हवासा झाला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर हे संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून सभा आणि रॅलींचा प्रचार करून या ठिकाणी धुमाकूळ घातला आहे. अशातच संपूर्ण मतदार हे वंचित बहुजन आघाडीकडे आकर्षित झाल्यामुळे वंचित बहुजन आघाडी ही सर्वांनाच हवी हवीशी झाली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा असो, मुस्लिम समाजाला होणाऱ्या अत्याचाराचा मुद्दा असो किंवा धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय असो, या संपूर्ण अशा संपूर्ण घटकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याचं काम या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून केलं गेलं आहे. अशाच वेगवेगळ्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक आणि एक दिवस पुढे पुढे जाऊ लागले आहे आणि ही वंचित बहुजन आघाडी नेतृत्व प्रकाश आंबेडकर हे आज संपूर्ण महाराष्ट्राला हवे हवे असणारे नेतृत्व या ठिकाणी बनले आहे. एक काळ होता, सत्ता होती, काळ बदलला, वेळ गेली, सत्ताही गेली आणि त्यानंतर एक काळ होता ज्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये कोण आणि कोठून आणि कसे लढेल याची बेरीज केली जात होती. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा वर्चस्व आणि दबदबा होता. राजकीय पक्षांना शह देण्यासाठी आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकरांनी रिपब्लिकन ऐक्य या ठिकाणी तयार केले आणि या रिपब्लिकन ऐक्याच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुका 1990 साली या ठिकाणी लढली गेली आणि या निवडणुकीमध्ये चार खासदार या ठिकाणी रिपब्लिकन ऐक्याचे निवडून आले. त्यामध्ये प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे, रासू गवई यासारखे मातब्बर तरुण या ठिकाणी या निवडणुकीमध्ये निवडून आले आणि निवडून येऊन दलित, आदिवासी आणि इतर अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हे वादळ दिल्लीकडे जाण्यास सुरू झाले होते. हे वादळ या ठिकाणी भविष्यकाळामध्ये आपल्या आणि आपल्या पक्षासाठी या ठिकाणी आव्हानात्मक ठरेल आणि हे वादळ या ठिकाणी रोखलं गेलं पाहिजे म्हणून ही रिपब्लिकन ऐक्य फोडण्याचा डाव या ठिकाणी सत्ता त्यावेळीच्या सत्ताधारी पार्टी म्हणजेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून केलं जातं आणि ही ऐक्य फोडण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार या ठिकाणी शरद पवारांचा वर आरोप नेहमी केला जात होतो. अशातच आता काळ होता, वेळ गेली, दिवसही बदलले. त्याचप्रमाणे आता वंचित बहुजन आघाडीचे दिवस आल्याचे दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून 2019 साली प्रकाश आंबेडकरांनी लोकसभेच्या संपूर्ण जागा या ठिकाणी लढले आणि त्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मातब्बर नेत्यांना पराभव सहन करावा लागला. स्वतःची हक्काची मतदारसंघ काँग्रेसच्या हातून निसटून गेली. त्यामध्ये आता काँग्रेसचे भाजपमध्ये गेलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा पराभव झाला. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचासुद्धा या वंचित फॅक्टरमुळे पराभव झाला. अशा या संपूर्ण घटनेचा अभ्यास करून 2024च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आपल्यासोबत यावी यासाठी महाविकास आघाडीकडून प्रयत्न केले जात होते. हीच महाविकास आघाडी 2019 साली वंचित ही भाजपची बी टीम आहे असे आरोप या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांच्यावर केली जात होती. परंतु या ठिकाणी काळ बदलला गेला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी ही पार्टीची बी टीम नसून ही आमचीच पार्टी आहे असे म्हणण्याची वेळ ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यावर आलेली या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या या फॅक्टरमुळे या ठिकाणी अनेक 10 ते 15 आमदार आणि 10 ते 12 खासदार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडी म्हणजेच त्यावेळेस राष्ट्रवादी आणि काँग्रेसची या ठिकाणी पडल्यामुळे महाराष्ट्रातील सत्ता या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोडावी लागली होती. आणि अशाच या संपूर्ण घटनाक्रमाचा विचार करून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला आपल्यासोबत घेण्यासाठी दस्तूर खुद्द शरद पवार या ठिकाणी मैदानात उतरताना दिसत आहेत. आणि देशामध्ये एकूण लोकसंख्येच्या 24% म्हणजे जवळपास 21 कोटी लोकसंख्या ही आंबेडकरी विचारधारेवर चालणारी आहे. आणि प्रकाश आंबेडकरांना सोबत जर घेतल्यास ही 21 कोटी जनतेची मत 21 कोटी जनतेच्या थोड्याफार मनामध्ये प्रकाश आंबेडकरांचा वलय असल्यामुळे या ठिकाणी ती मतेसुद्धा महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला मिळण्यासाठी मदत होईल, म्हणून प्रकाश आंबेडकरांना या ठिकाणी आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी करताना या ठिकाणी पाहवत आहे. परत शेअर करा, कमेंट करून सबस्क्राईब नक्की करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.